Panvel शहर पोलीस ठाण्यात सायबर विभागात कार्यरत असणारे पोलीस हवालदार धीरज नारायण थवई यांना नुकताच पोलीस खात्यातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस महासंचालक पोलीस पदक त्यांना नुकतेच मिळाल्याबद्दल पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस हवालदार धीरज थवई यांनी आतापर्यंत पोलीस खात्यात असताना विविध विभागात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन त्यांना पोलीस महासंचालक पोलीस पदक बहाल करण्यात आले. याबद्दल आज पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.